हाय, आज मी शाळेतून येताना एक बक्षीस मला आणि माझ्या वडिलांना, आईंना, सर्व कुटुंबाला आणि तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर ते बक्षीस काय आहे हे आपण जाणून घेऊया पहिले. तर ते बक्षीस आहे, तुम्हाला दिसते दिसतच असेल, हे आर के पब्लिक स्कूल गेवराई. मी थोडं झूमही करते याला, दिसते आर के पब्लिक स्कूल गेवराई. तर ह्याच आर के पब्लिक स्कूलमधून मला एक फर्स्ट प्राईज क्लासमध्ये भेटले, ते आहे म्हणजेच म्हणजे माझी ही सुंदर ट्रॉफी. हे रंग, चित्रकला व रंग भरण्यात मला हे भेटलेलं आहे. तर मी आज खूप खुश आहे आणि मी शाळेतून येता येतानाच असे झाले आणि माझी आईही खूप खुश आहे, मीही खूप खुश आहे. तर मी असा हे ट्रॉफी घेऊन इकडे फोटो काढला होता, हे मी तुम्हाला पाठवणार आहे. तर ट्रॉफी घेऊन मी इथे असा फोटो काढला होता, हे तुम्हाला आता ग्रुपवर आले असेल, मला माहिती आहे, कारण की मी दररोज जेव्हा बी मी काही व्लॉग करत असते, शॉर्ट व्लॉग करत असते, तेव्हा तुम्हाला नक्की पहिलं पाठवत असते. नंतर नंतर दुसरी खुशी आहे की मला दोन तीन सर्टिफिकेट भेटलेले आहे, एक एक ट्रॉफी भेटलेली आहे आणि दोन मेडल भेटलेले आहे. आता तीन सर्टिफिकेट, एक ट्रॉफी झाले चार आणि दोन मेडल म्हणल्यावर झाले सहा. तर सहा मला आहे माझ्या शाळेतून भेटलेले आहे. आणि मी जेव्हा म्हण स्टेजवरून जेव्हा खाली आले तेव्हा मला पै पहिली, दुसरी, तिसरी, चौथीच्या पोरी मला अभिनंदन करा लागल्या. तर तर तुम्ही तुम्हीही मोठं व्हा, तुम्हीही माझ्यासारखं अशी ट्रॉफी आणत जा. धन्यवाद, धन्यवाद. आजचा कार्यक्रम, आजचा व्लॉग इथे संपतोय. धन्यवाद. अजून एकदा मी म्हणते, हार्डवर्क, हार्डवर्क हे करणं जरुरी आहे. हार्डवर्क, हार्डवर्क हे करणं जरुरी आहे. तर मी हेच म्हणते, धन्यवाद.